काँग्रेस रजिस्टर नंबर बहात्तर बासष्ट शहर शाखा मलकापूर यांच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण मांडण्यात आलेले आहे. त्याच्यात सफाई कर्मचाऱ्याच्या मागण्याविषयी त्यांना दिलेल्या नोटीसनुसार अंशदान निवृत्ती वेतनाची रक्कम एकवीस, बावीस, तेवीस व चोवीस या चार वर्षाचे पर्यंत चार वर्षांची रक्कम सर्व नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी. सातव्या वेतन आयोगाचे चौथा व पाचव्या हप्त्याचे शासनाचे जी आरनुसार सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांना तात्काळ देण्यात यावे. शासनाचे वित्त विभागाच्या आदेशानुसार एक एक चोवीस ते तीस जून चोवीसचा रोखीने महागाई हप्त्याचा एरियास आमच्या जहार जहारवीर गोगाजी चव्हाण उत्सव समितीनिमित्त करण्याकरता देण्यात यावा आणि जुलै चोवीसच्या पगाराला डी ए लावण्यात यावे. या सर्व मागण्याविषयी आज आम्ही तेरा तारीख तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे तीन कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. तर तरी शासनाने याबाबत त्वरित याची अंमल हे करावी, त्वरित दखल घेऊन त्याची अंमलबजावणी करण्यास मुख्याधिकाऱ्यांना यांना भाग पाडावे अशी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो.